दिसल वाट तुझी, हो झोकून आशा चालत राहा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या कोरकोरीत नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आलो आहोत आपण मक्काच्या प्लॉटवरती. तर या ठिकाणी आपण सिंजेंटाची अडुसष्ट झिरो दोन ही व्हरायटी या ठिकाणी आपण लागण केलेली आहे. तुम्ही या ठिकाणी मक्काची क्वालिटी पाहू शकता आणि या ठिकाणी मक्का तुम्ही या ठिकाणी कशा रीतीने डेव्हलप जे आपण या ठिकाणी करत असतो हे सुद्धा आपण आपल्या चॅनलवरती आज थोडक्यात आपण बघणार आहोत. तर तुम्ही सर्वात प्रथम आपल्या मक्काची क्वालिटी या ठिकाणी पाहू शकता, कशा रीतीने या ठिकाणी आपण जबरदस्त क्वालिटी या ठिकाणी केलेली आहे. तर आज आपण खत व्यवस्थापन आणि आपण या ठिकाणी कशा पद्धतीने आपली मक्काची या ठिकाणी लागवड केलेली आहे तर हे सुद्धा आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर त्याआधी आपण जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून आपल्यापर्यंत नवीन कुरकुरीत व्हिडिओ आपल्यापर्यंत लवकरात लवकर येतील. चला तर आपण बघूया थोडक्यात कशा रीतीने या ठिकाणी आपण मक्काचे व्यवस्थापन केलेले आहे आणि सर्वात प्रथम आपण लागवड जी आपण कशा रीतीने या ठिकाणी केलेली आहे तर बघूया. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण ही बावीस जुलैची या ठिकाणी आपण या ठिकाणी मक्काची लागवड लागवड केलेली आहे. तर तुम्ही या ठिकाणी जवळपास एक महिना दहा दिवस आपल्या प्लॉटला या ठिकाणी झालेले आहे, तरीसुद्धा ग्रोथ तुम्ही या ठिकाणी पाहू शकता कशा रीतीने या ठिकाणी आपण केलेली आहे. तर आपण सर्वप्रथम बघणार आहोत या ठिकाणी आपण लागवड जी आपण कशा रीतीने केलेली आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपण मधला पट्टा या ठिकाणी अर्धा अठरा इंच या ठिकाणी आपण मधला पट्टा ठेवलेला आहे प्रत्येक पट्टीमध्ये आणि झाड ते झाड जे अंतर ठेवलेले आहे ते जवळपास सहा इंच एवढं ठेवलेलं आहे प्रत्येक झाडामध्ये. तर आपण या ठिकाणी अशा पद्धतीने लागवड या ठिकाणी केलेली आहे आणि जवळपास ह्या प्लॉटला आपण फक्त सर्वात प्रथम एक आपण या ठिकाणी आपण दिलं होतं, त्यानंतर युरिया प्लस या ठिकाणी दाणेदार आपण नंतर दिलेलं आहे. आता जवळपास आठ दिवस या ठिकाणी आपण खत व्यवस्थापन करून आपलं झालेलं आहे. तर तुम्ही क्वालिटी या ठिकाणी पाहू शकता आणि या ठिकाणी आपण फक्त एक फवारणी आणि या ठिकाणी आपण डिलिगेटचा या ठिकाणी वापर केलेला आहे फवारणीसाठी. एका फवारणीमध्ये आपण जवळपास अशा क्वालिटीची मक्का या ठिकाणी आपण केलेली आहे. आणि तुम्ही सुद्धा या ठिकाणी जर लागवड करत असाल तर शंभर टक्के व्हरायटी करू शकता, कारण जबरदस्त या ठिकाणी ॲव्हरेज आपल्याला मागच्या प्लॉटला मिळालेलं आहे आणि या वर्षीसुद्धा आपल्याला शंभर टक्के चांगल्या रीतीने या ठिकाणी ॲव्हरेज वाढणार आहे आपलं मागच्या वर्षापेक्षा, कारण या ठिकाणी प्लॉटची कंडिशन एक नंबर क्वालिटीची या ठिकाणी आपण केलेली आहे. अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.